मराठा पाटील युवक समितीचे तहसीलदारांना निवेदन. डोंगराळे येथील बालकावरील अत्याचार प्रकरणी संताप. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात तीन वर्षीय बालिकेवर झालेल्या अत्याचार प्रकरणामुळे संतप्त झालेल्या शहरातील मराठा पाटील युवक समितीने तहसील कार्यालयात धडक देत तहसीलदार प्रज्ञा काकडे यांना निवेदन सादर केले. या भयानक घटनेची तीव्र निंदा करत समितीने निवेदनात नमूद केले की या कृत्याला जबाबदार असणाऱ्या नराधमास तात्काळ फाशीची शिक्षा व्हावी आणि अशी शिक्षा सर्वादेखत खुल्या मैदानात देण्यात यावी, ज्यामुळे समाजात कठोर संदेश जाईल व भविष्यात कोणीही असे घृणास्पद कृत्य करण्याचा प्रयत्न करणार नाही. निवेदन देण्यासाठी आलेल्या समितीच्या पदाधिकाऱ्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना संताप व्यक्त केला. त्यांनी सांगितले की डोंगराळे गावातील बालकावरील अत्याचार हा मानवतेला काळीमा फासणारा प्रकार आहे. हा गुन्हा अत्यंत गंभीर असून आरोपीला कठोरतम शिक्षा मिळाली पाहिजे. प्रशासनाने जलद गतीने तपास करून न्यायालयात खटला चालवून आरोपीला उघड मैदानात फाशी द्यावी, अशी आमची मागणी आहे. मराठा पाटील युवक समितीने शेगाव तहसीलदार प्रज्ञा काकडे यांना निवेदन देताना न्याय मिळेपर्यंत आपल्या भूमिका ठाम ठेवण्याचा इशारा दिला. या घटनेमुळे परिसरात संतापाची लाट असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. प्रशासनाकडून लवकरात लवकर कठोर कारवाईची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
मराठा पाटील युवक समिती शेगाव तालुक्यातील सर्व युवक अ, नाशिक अ, येथील मालेगाव तालुक्यातील डोंगराळे या गावातील तीन वर्षीय अ, मुलीवर एका चोवीस वर्षाच्या नराधमाने अ, तिचा तिच्यावर अ, अत्याचार करून तिची हत्या केली. त्या संदर्भात शेगावच्या तहसीलदार यांना आम्ही सर्व निवेदन द्यायला आलो. अशा प्रकारचे कृत्य करणारे जेवढे काही लोक असतील यांना सरकार डायरेक्ट फाशीची शिक्षा का देत नाही? महाराष्ट्रात अशा घटना होतच आहेत. एवढे मराठा क्रांती मोर्चाचे मोर्चे त्या निमित्तानं निघाले महाराष्ट्रभर, तरीही अशा घटना करायची हिंमत हिंमत अजून लोकांमध्ये होते. तर असं आहे, कुठल्याही जातीचं असू द्या, कुठल्याही पातीचं असू द्या, असा अत्याचार करणारा कोणीही व्यक्ती असेल त्याला डायरेक्ट फाशीच्या शिक्षा झाल्या पाहिजेत, असं आमच्या सर्व युवकांचं मत आहे व अशा लोकांना शिक्षा झाल्या पाहिजे. त्याकरता आम्ही आज तहसीलदार मॅडम शेगाव यांना निवेदन दिलं. याच्यावर आमचे मुख्यमंत्री साहेब लवकरात लवकर ॲक्शन घेतील अशी आम्ही अपेक्षा करतो.
बरं आहे, म, फाशी काय बंद जागेत करायला पाहिजे का उघड्या जागेत करायला पाहिजे?
ओपन म्हणजे खुल्या जागेत फाशी केली दिली पाहिजे त्याला, जेणेकरून अशा कृ कृत्य करणाऱ्या इतर लोकांची कोणाची हिंमत होणार नाही. अशी फाशी त्यांना सार्वजनिक रूपात सर्व पब्लिक समोर दिली पाहिजे.